सगळं राजकारण हा मुळात सगळं कार्यक्षेत्रच मेल डॉमिनेटेड आहे. म्हणजे काही ठराविक रिझर्वेशन्स घेऊन आपण खरंच महिला लीडर्स तयार करू शकतो का?
डेफिनेटली होऊ शकतात मला वाटतं, कारण once you get into the political process तिथं मग महिला पुरुष असं काय राहत नाही. इनफॅक्ट मी ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून आले 1992मध्ये, त्यावेळेला आम्ही सगळ्या महिला अपार्ट फ्रॉम पार्टी एफिलिएशन्स आमचा खूप छान एक ग्रुप होता आणि अशाच आम्ही एकत्र भेटायचो आणि सिरियस चर्चा करायचो. त्यावेळेला मी हा मुद्दा मांडला होता की जे पुरुष नगरसेवक काम करतायत ना, ते आपल्याला करायचीच आहेत. तर नगरसेवक म्हणून तुमची ड्युटीच आहेत, पाणी, लाईट, ड्रेनेज, रोड्स हे करायचंच आहे. पण महिला म्हणून आपण काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे, because नाहीतर what is the use की महिला म्हणून आपल्याला निवडून दिलं आहे किंवा आपल्यासाठी आरक्षण आहे, तर आपण काय करू शकतो? आणि माझ्या डोक्यात होतं काय करू शकतो, पण मला ते सांगण्यापेक्षा मला त्यांच्याकडनं वधवून घ्यायचं होतं.
आणि सगळ्यांनी मिळून करणं हा एक पण भाग असतो.
सगळ्यांनी मिळून हा एक टीम वर्क असली पाहिजे. सो ठीक आहे, केलं पाहिजे वगैरे वगैरे म्हणाले, पण काही मुद्दे येत नव्हते. म्हणलं आपण PMT buses आहेत, त्याच्यामध्ये का नाही महिलांसाठी सीट्स आरक्षित करायचे? हो हो, करूया. मग दुसरं म्हटलं, मी वकिली करत होते, त्यामुळे इवन फॅमिली कोर्टचे मॅटर्स काही बघायचे. त्याच्यात मला असं दिसलं होतं की खूपशा महिलांना सासरहून हकलून दिलं जातं, नवरा हकलून देतो. माहेरच्या लोकांना सुद्धा घ्यायची इच्छा असले तरी त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी नसते की त्यांना आपण त्या मुलीला थारा देऊ, किंवा कधीकधी त्यांच्या सुनेमुळे किंवा त्यांच्या फॅमिलीच्या बॅकग्राऊंडमुळे त्यांना नाही ठेवतायत. अक्षरशः चांगल्या चांगल्या घरातल्या बायका मी पाहिलेलं आहे की रस्त्यावर आलेल्या होत्या. आणि अशा वेळेला मला वाटलं की शॉर्ट स्टे का होम का नसावे, 3 महिन्यासाठी निदान आपण त्यांची सोय केली कुठंतरी, तर नंतर they will seek shelter for themselves. पण 3 महिने रस्त्यावर राहणं हे फार चुकीचं आहे. तर शॉर्ट स्टे होम का नाही करायचे? सो ते पण सगळ्यांनी मान्य केलं.
अच्छा.
तिसरी गोष्ट होती म्हणजे खूपशा वर्किंग वुमेन आहेत, आता न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्यात. कामाला जाताना मुलाला कुठे ठेवायचं, मुलीला कुठे ठेवायचं, हा मोठा प्रश्न आहे. पाळणाघरं आहेत पण प्रायव्हेट आहेत आणि त्याचे फीज प्रचंड आहेत, म्हणजे भरपूर पैसे सॅलरीमधले त्याच्यातच जातात. तर महानगरपालिकेने का नाही सुरू करायचं? आणि आणखीन एक म्हणजे वर्किंग वुमेन्स हॉस्टेल. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, त्याचप्रमाणे इथं खूपशा मुली शिकायला येतात आणि मग नोकरी करण्यासाठी पण येतात, त्यांनासुद्धा सुरक्षित जागा राहायला हवी, म्हणून वर्किंग विमेन्स हॉस्टेल असं केलं पाहिजे. सो ह्या चारही गोष्टी आम्ही सगळ्यांनी मिळून सभागृहात मांडल्या. मला अजून आठवतंय, वरटी म्हणून एक कमिशनर होते आमचे, आणि ज्यावेळेला सभागृहात तो विषय पुकारला गेला तर अजित वरटी म्हणाले, हे आपलं काम नाही, हे कुठेही BPMC ॲक्टमध्ये लिहिलेलं नाही.
तर आम्ही सगळ्या महिला उठून सांगितलं, लिहिलं नसलं तरी हे केलं पाहिजे तुम्ही, कारण आम्ही महिला निवडून आलेलो आहोत आणि आमची जबाबदारी आहे की we have to provide these services for the women. आणि आम्ही भांडून ते करून घेतलं. आज मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की पुणे महानगरपालिका ही देशातली पहिली महानगरपालिका होती जिनी हे सगळ्या गोष्टी पुढाकार घेऊन केल्या. क्रेश, पाळणाघर कुठल्याही महानगरपालिकेने आत्तापर्यंत केलेलं नाही आणि त्याच्यासाठी आदरणीय शरद पवार साहेब उद्घाटनाला आले होते, मुंबईच्या महापौर आल्या होत्या. प्रोजेक्ट फार छोटा होता, म्हणजे काही काही पुरुष नगरसेवकांनी माझी थट्टा पण केली आधी, तू एवढ्या छोट्या कामासाठी पवार साहेबांना बोलवते. म्हणलं हो, कारण it is something हटके आहे.
आणि इनिशिएटिव्ह घेणं हे सगळ्यात कुठलंही पहिलं पाऊल उचलणं हे तसं धैर्याचंच असतं.
आणि ॲब्सल्यूट. आणि पवार साहेबांनी ताबडतोब, म्हणजे काही एक दोन पण विचार न करता इमिजिएटली त्यांनी टाईम दिला. इनफॅक्ट त्यांनी मला सांगितलं, मुंबईच्या महापौर पण महिला आहेत, निर्मला प्रभावळकर त्यावेळेस, तर त्यांना पण बोलव या कार्यक्रमासाठी. ते आवर्जून आले आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की लवकरच मी महाराष्ट्राची विमेन्स पॉलिसी डिक्लेअर करणार आहे आणि त्याच्यात नेमकं हे मी घातलेलं आहे. So we were so happy की हा जो पुढाकार आम्ही सगळ्या महिला नगरसेवकांनी पहिल्या टर्ममध्ये घेतला, हा खूप विशेष ठरला.
धोरण येण्याच्याही आधी, महिला धोरण येण्याच्याही आधी हा डिसिजन तुम्ही घेतला.
आधी आधी ॲब्सल्युटली,
मला असं वाटतं की महिला लीडर्स म्हणून का हव्यात, तर याचं एक खूप चांगलं उत्तर मला असं वाटतं या प्रसंगामधनं येईल.
ॲब्सल्यूट.